नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार, ते म्हणजे रांजणखळगे, आणि तेही आपल्या लोणारच्या अगदी जवळ. तर चला आपण बघूया रांजणखळगे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत उसवद या गावी. Lonar पासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर उसवद एक छोटंसं गाव आहे व त्या गावाजवळून एक पूर्णा खडकपूर्णा नदी जात आहे. त्या नदीच्या ठिकाणी रांजणखळगे हे मोठ्या प्रमाणात आहेत. तर आज आपण ते रांजणखळगे बघायला जाणार आहोत. माझ्यासोबत माझी मी लोणारकर टीम पण आहे. तर आज बघूया आपण रांजणखळगे नदीच्या काठावरती व एन्जॉय करूया.
Lonar ते मंठा हायवेपासून मध्ये देवठाण्याकडे हा रोड जातो, तिथून आपल्याला हे रांजणखळगे दिसतात.
तर आम्ही नदीच्या पात्रामध्ये आता पोहोचत आहोत. आमचे सर्व मित्र सहयोगी मी लोणारकर टीम आमच्या सोबत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपली लोणारकर टीम आलेली आहे तळणीपासून अगदी जवळ खडकपूर्णा नदीच्या या पात्रामध्ये. आणि आपण इथे बघू शकतो एक निसर्गानं एक चमत्कार केलेला आहे. तो चमत्कार म्हणजे हे रांजणखळगे. रांजणखळगे हे नदीच्या प्रवाहामध्ये एखाद्या गड्ड्यामध्ये मोठे मोठे दगड जमल्यामुळे तिथून पाण्याचा होणारा जोरात फ्लो आणि ते दगड त्याला घासून घासून खालच्या खडकाला घासून घासून एक गोल खळगे तयार होते. तर हेच ते आपल्याला दिसत आहेत, हे सर्व खळगे. याला रांजणखळगे म्हणतात. याला खूप महत्त्व आहे, कारण दिसायला खूप सुंदर व एक अर्धगोलाकार भाग याचा तयार होतो, त्यामुळे याला रांजणखळगे असं म्हणतात. तर आपण आता सर्वत्र बघू शकतो खूप मोठे मोठे रांजणखळगे तयार झालेले आहेत. तर आपण सर्व रांजणखळगे बघूयात.
रांजणखळगे ह्या अद्भुत चमत्कार निर्मितीसाठी अनेक शेकडो वर्ष लागतात. प्रत्येक वर्षी थोडा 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 रांजणखळगा हा तयार होत होत त्याला पूर्ण होण्यासाठी खूप वर्ष लागतात. त्यानंतर तो अर्धगोलाकार व सुंदर आकार घेत असतो. बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकता की एका छोट्या ब्रिजचे आकार घेतलेले आहेत. काही प्रवाह यांनी वेगवेगळ्या ठिकाणून होल पाडून बाहेर पाणी निघलेलं आहे. प्रवाहाच्या दिशेने हे खळगे एकमेकांना जोडून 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 असे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि यामध्ये पाणीही तसेच राहते.
आम्ही या नदीपात्रात जवळपास 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये फिरलो, तर हे रांजणखळगे 2 स्क्वेअर किलोमीटर एवढ्या अंतरात आम्हाला सगळीकडे पसरलेले दिसले. तरी हा खूप मोठा भाग यांनी व्यापलेला आहे. लाईमस्टोन तर कुठे बेसॉल्टिक खडक अशा वेगवेगळ्या खडकांमध्ये हे तयार झालेले आम्हाला दिसले. आमच्या मी लोणारकर टीमचे सचिन चौकसकर हे तळणीमध्ये व्यवसाय करतात. त्यांनी आम्हाला या स्पॉटविषयी सांगितले व त्यांनी आम्हाला हे बघण्यासाठी प्रवृत्त केले. आम्ही त्यांच्यासोबत इथे पोहोचलो आणि त्यांनी खूप सुंदर माहिती दिली. अशा सुंदरशा सकाळी व या निसर्गरम्य वातावरणात आमच्या टीमने नाश्त्याची व्यवस्था केलेली होती व आता आम्ही या सुंदरशा परिसरात मस्त गरम गरम भज्यांचा आस्वाद घेणार आहोत व या निसर्गाच्या जवळच आम्ही आमचा नाश्ता संपन्न केला व ही सकाळ अत्यंत गोड अशी आम्हाला जात आहे व आम्ही तिचा आनंदही घेत आहोत.
बेसॉल्टिक रॉकमध्ये छोटे दगड अडकल्यानंतर मोठा प्रवाह तिथे आल्यानंतर ते दगड गोल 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 घुमत असतात व ते गोल गोल फिरल्यामुळे ते जे आतमध्ये थोडासा भाग राहिलेला आहे ते कोरत कोरत त्याला त्या दगडाला ठिसूळ करत तिथे एक अर्धवर्तुळाकार रांजणासारखं खळगं तयार करतात.
पाण्याच्या मोठ्या व जोराच्या प्रवाहाने धोधो वाहणाऱ्या पाण्यामुळे, खळखळाट करणाऱ्या पाण्यामुळे हे रांजणखळगे निर्माण होत असतात. काही रांजणखळग्यांची खोली ही मोजता येत नाही एवढीही होती, कारण त्यामध्ये पाणी असल्यामुळे दूरवर खोली दिसायची आणि याचा राऊंडही खूप मोठ्या प्रमाणात होता. मी या अगोदर एवढे मोठे रांजणखळगे कधीही बघितलेले नाही, त्यामुळे आम्ही याचं मॅपिंग करायचं ठरवलेलं आहे. हे सर्व रांजणखळगे किती आहेत व त्यांची लांबी रुंदी हे सर्व आम्ही आता मोजणारच आहोत. अत्यंत मोठी व त्यामध्ये माणसे बसतील एवढे मोठे रांजणखळगे या ठिकाणावर आम्हाला आढळले आणि खरंच हे बघून आम्ही खरंच चक्रावून गेलो होतो की इतके मोठे रांजणखळगे लोणारच्या अगदी जवळ आहे व ते आम्ही आणखी बघितलेले नव्हते, परंतु आता ते बघून नक्कीच आम्ही धन्य झालो. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांना आम्ही लवकरच याची सर्व माहिती पोहोचवत आहोत व येथील आणखी पर्यटन वाढावे या दृष्टीने नक्कीच आम्ही आता काम करणार आहोत.
आणि आपणही या निसर्गाच्या अद्भुत चमत्काराचा आनंद घेण्यासाठी नक्कीच या स्थळाला भेट द्यावी. Lonar सरोवर बघायला आल्यावर नक्कीच आपण हे रांजणखळगे आवर्जून बघावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. व सर्वात महत्त्वाचे, आम्हाला काही गावकऱ्यांनी सांगितलं की जेव्हा नदीपात्रात पाणी वाहते तर या पाण्याचा जो आवाज येतो तो आवाज कानाला भेदून जातो. इतक्या जोरात हा खळखळाट असा आवाज येतो की त्यांचं म्हणणं होतं की माणूस हा आवाज सहन करू शकत नाही, एवढ्या जोरात हा खळखळाट होतो. तर हा खळखळाट बघायलाही आम्ही नक्कीच येऊया व यामुळेच आपल्याला समजेल की खरोखर पाण्याचा आवाज कसा येतो. व येथून जवळच मोठ्या नदीपात्राच्या एका भागात पाणथळ जागेवर अनेक पक्षी बसलेले आम्हाला तिथे दिसले. बार हेडेड गूज तिथे होते, अनेक पानपक्षी तिथे होते. जर आपण बर्डर असाल तर याचाही आनंद तुम्ही तिथे येऊन घेऊ शकता. खूप सुंदर असे पक्षी आम्हाला इथे दिसले. प्रकारचे किंगफिशर, हा आहे पाईड किंगफिशर, हा आहे कार्मोरंट व मोठ्या प्रमाणात बार हेडेड गूज पण इथे आहेत. शृंगी घुबड आहे.
खडकपूर्णा नदीजवळ उसवत गाव, त्याच्याच बाजूला थोड्या अंतरावर हे देवठाणा गाव आहे. आणि याच्या पुढे थोडंसं पूर्व दिशेला बन हे गाव आहे व तिथून थोडंसंच पुढे गेल्यानंतर इकडे वझरागाव हे गाव आहे. तर चार गावांनी वेढलेली ही नदी आहे आणि आपण आत्ताच खूप सुंदर असे खडकपूर्णा नदीतील रांजणखळगे बघितलेले आहे.
नक्कीच आपल्याला हा स्पॉट आवडेल, हे स्थळ आवडेल, कारण असं स्थळ आपल्या जवळपास कुठे जवळपास नाही आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात रांजणखळगे आपल्याला कुठे दिसणारही नाही असं मला वाटते. म्हणून आपण या स्थळाला आवर्जून भेट द्यावी. लोणारपासून खूपच जवळ, अगदी जवळ हे स्थळ आहे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, Lonar. धन्यवाद मित्रांनो.